रामकृष्ण हरी. मित्रांनो, आपण ज्ञानेश्वरीचं आज दुसरं प्रवचन पाहत आहोत. पहिल्या अध्यायाचा एक काल भाग पाहिला, पण काय पहिल्या अध्यायामध्ये काय फार मोठं नाही आहे. दुसऱ्या अध्यायापासून भगवंत अर्जुनाला उपदेश सुरू करतात आणि तिथपासून खरी भगवद्गीता सुरू होते. तर दुसऱ्या अध्यायाला सांख्ययोग असं म्हटलं जातं. कारण भगवान श्रीकृष्ण अर्जुनाच्या ज्या बेसिक प्रश्न जे माणसाला सुद्धा नेहमी पडतात त्या प्रश्नांचं ते उत्तर देत आहेत. आज आपण जे ओवी घेतलेली आहे ती दुसऱ्या अध्यायातली एकशे पाच नंबरची ओवी आहे. हे उपजे आणि नाशे हे मायावश दिसे, एरवी तत्वता वस्तू जी असे ते अविनाशची. ज्ञानेश्वर माऊली भगवान श्रीकृष्णाच्या भगवद्गीतेचं निरूपण करताना सांगतात आहे की भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात की मायेमुळे जन्म मृत्यू अनुभवायला येतात. एरवी आत्मा ही अशी वस्तू आहे की जी अविनाशीच आहे, ती कधी नष्ट पावत नाही. <clears throat> नैनम छिंदंती शस्त्राणी नैनम दहती पावका असं आत्म्याचं वर्णन आहे. भगवान श्रीकृष्ण मनुष्य आणि इतर माणूस प्राणी जे आहेत त्यांच्या जन्ममरणाची अवस्था समजून सांगताना अर्जुनाला प्रश्न प्रश्न पडला की मी कौरवांना कसं मारू? म्हणून भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतात, तुला असं वाटतं का की तुझ्यामुळं कौरव जिवंत आहेत, की तुझ्यामुळं ते मरणार आहेत? हा जो भाव आहे माणसाला तो भगवान श्रीकृष्ण दूर करा असं समजून सांगतात की माझ्यामुळं झालं, मी माणसाला त्याला मारणार, मी त्याला जिवंत ठेवणार, हे असं काही नाही. हे सगळं भगवंताच्या मनात असेल तसंच होतं. नाही तर मग ठेच लागतो आणि माणूस मरतो, नाही का? आणि दोन तीन गोळ्या लागल्या तरी माणूस जिवंत राहतो. मोठा अपघात झाला तरी मनुष्य जिवंत राहतो. खूप वेळा पहा ते आई वडील मुलं जात असतात, गाडीला अपघात होतो, मुलगा अलगद बाजूला पडतो, त्याला ख खरचटत सुद्धा नाही, आई वडील जागेवर जातात. मग त्याला वाचवणारा कोण आहे, नाही का? प्रश्न असा असतो की हा जो भ्रम अर्जुनाला निर्माण झाला की मी कौरवांना कसा मारू, त्याच्यासाठी भगवान श्रीकृष्ण समजून सांगतात की अरे जन्म मृत्यू हे तुझ्या हातातले नाही आहे. जन्म देणाराही परमेश्वर आहे आणि मृत्यू देणाराही परमेश्वर आहे. तू तुझं कर्म फक्त करत राहा.
आपल्या बॉर्डरवरचा सैनिक जर म्हटला मी कसं काय मारू गोळ्या घालून दुसऱ्या पर शत्रू देशाच्या लोकांना, हे तर महापाप आहे. तुझं कर्तव्य तेच आहे ना राजा, शत्रूला मारणं हेच तुझं कर्म आहे, त्याच्यामुळे तू ते मारल्यानंतर तुला पुण्यच लाभणार आहे. तसं भगवान श्रीकृष्ण कौरव अर्जुना सांगतात ते की अरे तू या युद्धभूमीवर आलाय कशासाठी? तर कौरवांशी युद्ध करणार हे तुला माहिती आहे ना, त्याच्यामुळे मी कौरवांना कसा मारू हा प्रश्न तुला पडायचं कारणच नाही. जन्म मृत्यू ही निसर्ग क्रिया आहे, जो जन्माला आलाय तो मरणारच, त्याच्यामुळं त्याचा दुःख करायचं कारण नाही. भगवान श्रीकृष्ण सांगतात देखे विवेकी जे होती ते दोहितची न शोचती, जे होय जाय हे भ्रांती म्हणून. म्हणून जे शहाणे लोक आहेत ते जन्माचाही आनंद मानत नाही आणि मृत्यूचाही आनंद मानत नाही, दुःख मानत नाही. नाही तर आपण कसं होतं, मुलगा जन्माला आला म्हणून आनंद वाटतो, पेढे वाटतो, आमच्या घरी मुलगा आला, आमच्या घरी मुलगा आला. आणि एखादा माणूस गेला की रडायला लागतात. आता तो माणूस आजारी आहे, दोन वर्ष झाले झोपलेला आहे, मग तो हे शरीर सोडून निघून गेला याचा आनंद आहे का दुःख आहे? आपल्याला दुःख होतं. ॲक्च्युली तो खरं हे जुनं शरीर सोडून भगवंताकडे गेला याचा आनंद व्हायला पाहिजे. आणि मनुष्य जन्माला येतो म्हणजे काय, तो या मनुष्यरूपी जन्म घेऊन सगळे भोग दुःख भोगायला जन्माला आलेला असतो, म्हणजे खरं दुःख आहे. पण आपल्या कल्पना नेहमी उलट्या असतात की आपल्याला जे सुख आहे ते दुःख वाटतं, जे दुःख आहे ते सुख वाटतं. पण शांतपणे जर विचार केला तर आपल्या लक्षात येतं की मृत्यू हा सगळ्यात आनंददायी भाग आहे. आणि मनुष्य हे सगळं देह जुनं शरीर सोडून जातो, पुन्हा नवीन शरीर धारण करतो. <clears throat> सनातन जो प्रश्न अर्जुनाला पडलेला आहे की मृत्यूनंतर काय होतं, नाही का, मृत्यू काय येतो, जन्म कोण देतं? भगवान श्रीकृष्ण त्याला समजून सांगतात ते ऐके शरीर जरी एक परी वयसा भेद अनेक, ते प्रत्यक्षची देख प्रमाण तू, येथे कौमारत्व दिसे मग तारुण्य ती भ्रशे, परी देहची न नाशे एका सवे. तर लहान मूल जन्माला आलं त्याचं नाव आपण ठेवतो नाही का, त्याला एक समजा चार पाच वर्षापर्यंत जुन्या गोष्टी आठवत नाहीत, पण पाच वर्षानंतरच्या जुन्या शाळेत गेलेल्या वगैरे गोष्टी म्हातारं झालं तरी आठवतं. तो लहान असतो, तो कुमार अवस्थेत येतो, तरुण होतो, त्याचं लग्न होतं, त्याला मुलं बाळं होतात, म्हातारा होतो, सगळे दातबीत पडतात, डोळे खराब होतात, शरीर तेच असतं. शरीर फक्त सुकत चाललं, आत्मा तोच आहे, त्याला सगळ्या गोष्टी आठवतात, त्याच्या खाण्यापिण्याच्या सवयी तेच आहेत.
पण शरीर कमकुवत होत चाललं, ते शरीर कधीतरी एक दिवस सोडणं भागच आहे, नाही का? झाडाची पानं जसं वर्षभर सळसळतात आणि मग पानगळ लागली की गळून पडतात, वसंतामध्ये पुन्हा नवीन पालवी त्यांना फुटते. तीच अवस्था आपल्या मनुष्य जन्माची, प्राणीमात्राच्या जन्माची आहे की मनुष्य येतो, जन्माला येतो, आयुष्य भोगतो आणि शरीर जीर्ण झाले की सोडून जातो, पुन्हा नवीन जन्म घेतो. त्याच्यामध्ये दुःख तू मानू नको असं भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला समजून सांगतात. ते तैसे चैतन्याच्या ठाई ये शरीरांतरी होती जाती पाहिजे, तैसे जाणे तया नाही व्यामोह दुःख. शरीरामध्ये बदल होतो, बरोबर, शरीरातलं ट्रान्सफर, हे शरीर सोडतो दुसऱ्या शरीरात प्रवेश करतो, त्याच्यामुळं दुःख करायचं काही कारण नाही. म्हणजे तू कौरवांना मारणार आहे तर का ते कौरव पुन्हा नवीन जन्म घेतील. त्याच्यामुळं मी मारणार हा पहिला भ्रम दूर झाला पाहिजे की तू मारणारा नाही, हा मारणारा भगवंत आहे. आता आत्मा अमर आहे, मग मरणारा प्राणी पुन्हा जन्म घेईल का? भाग्यमोहामुळं आपल्याला ही भ्रांती होते, म्हणून आपण जन्माचा आनंद मानतो, मरणाचं दुःख मानतो. कारण काय होतं की आपल्याला त्या माणसाने दिलेलं सुख आठवत असतं म्हणून आपण रडतो. ज्याच्याजवळ काहीच नाही त्याच्याबद्दल कोणी रडत नाही. खूप म्हातारा माणूस आहे, त्याचा काय आता उपयोग काही नाही, तर त्याच्याबद्दल घरातल्या लोकांना दुःख. तरुण गेला, त्याचं उत्पन्न बुडत तर बायको रडते, आई वडील रडतात. बायको गेली तर आता मला कोण खाऊ घालील म्हणून बा नवरा रडतो. तरुण पोरगा गेलं तर आता आम्हाला म्हातारपणी कोण सांभाळेल म्हणून आई वडील रडतात. रामदास स्वामींचं एक मला आठवत नाही, पण त्यांनी सांगितलं की आयुष्यभर राहणारी बायको मृत्यूनंतर दारापर्यंतच येते. मित्र मंडळी, नातेवाईक ज्यांच्यासाठी तुम्ही सुख भोगलं ते तुम्हाला स्मशानभूमीपर्यंतच येतात. स्मशानभूमीमध्ये नंतर तुमचा जो आत्मा जातो त्याच्याबरोबर तुम्ही कोणी येत नाही, येतं तुमचं कर्म आणि भाग्य. आपण आपलं कर्म चांगलं निभावलं पाहिजे की जेव्हा आपल्याला मृत्यूनंतर परमेश्वराला त्याचा जाब द्यायचा आहे. व्यवहारामध्ये जसं आपण जीर्ण वस्त्र वस्त्र फाटलं आपलं, नाही का, आपण टाकून देतो, आता चला नवीन घेऊ, बरेच दिवस झाले शर्ट वापरला नाही का, काही वेळा तर फाटलेलं नसतं तरी सोडून देतो.
खूप दिवस वापरला तर बस झालं. तसंच शरीराचं खूप दिवस जगलो आता बस झालं, नसेल आजारी पडला नाही, त्याला काही दात बी सगळे शाबूत आहे, पण त्यांनी शरीर हे सोडलंच पाहिजे. आणि ते सोडल्याबद्दल इतरांनी दुःख मानायचं कारण नाही. जसं आपण नवीन वस्त्र धारण करतो तसंच मनुष्य नवीन जन्म धारण करतो. म्हणून आपल्याला जे सुखदुःख होतं मग जन्माचं आणि मृत्यूचं ते सगळं खोटं आहे असं भगवंत अर्जुनाला समजून सांगतात. या विषयी वाचून काही आणि सर्वथा रम्य नाही, ऐसा स्वभावाची पाही इंद्रियात. माणसाला काय होतं की इंद्रिय जी आपली आहेत ती माणसाला सगळं कर्म करायला भाग पाडतं. डोळ्यांना चांगलंच पाहायला आवडतं, शरीर कातडी जे आहे आपलं त्वचा त्याला गुबगुबीत स्पर्शच आवडतो, कानाला संगीत छान आवडतं, कर्णमधुर आव कर्कश आवडत नाही, जिभेला छान गोड खायलाच आवडतं, कटू आवडत नाही, नाही का? तसं हे शरीर या पंच इंद्रियांमुळं मोहात पडतं आणि त्याचा जो महत्त्वाचं काम या जन्मामध्ये आहे परमेश्वराचं दर्शन, मोक्ष, त्या गोष्टीकडं त्याचं दुर्लक्ष होऊन जातं. आणि मृत्यूनंतर मग मात्र त्याच्या लक्षात येतं की अरे आपण जन्मभरामध्ये काहीच कमवलं नाही, आपण परमेश्वराचे नामस्मरण केलंच नाही, आपण परमेश्वराची भक्ती करायला विसरून गेलो, सगळं सुखभोग घेत राहिलो आणि आपण आपल्या आयुष्याचं वाटोळं करून घेतलं. हा भ्रम आहे. आपण गाडीतून जाताना जसं झाडं मागं पाळताना दिसतात, ॲक्च्युली ते जागेवर असतात. सूर्य जागेवर आहे, पृथ्वी फिरते, पण आपल्याला सूर्य फिरताना दिसतो नाही का? तसं माणसाला जो भ्रम आहे की मी केलं, मी मारणार, मी मा जगणार, माझ्यामुळं मुलं मोठी झाली, माझ्यामुळं बहिणीचं लग्न झालं, सगळं भ्रम आपण आपले दूर झाले पाहिजे, म्हणजे आयुष्यामध्ये दुःख होत नाही. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला जे समजून सांगतात की तू कौरवांना मारणार ही भावना मनातली काढून टाक, त्यांचं मरणच जवळ आलेलं आहे, त्याच्यामुळं तू फक्त कारणीभूत आहेस. भगवान सांगतात ते जैसे स्वप्ना माझी देखिजे ते स्वप्नची साच आपजे, मग येऊन या पाहिजे तव काही नाही. तैसे हे जाण माया तू भ्रमत आहासी वाया, शस्त्रे हाणतल्या छाया जैसी अंगीन रूपे, तैसा शरीराचा लोपी सर्वथा नाशू नाही स्वरूपी, म्हणून तो हे नारोपी भ्रांत बाप. आपण स्वप्नामध्ये राजा झालेलं पाहतो, भिकारी झालेलं पाहतो, काहीतरी करताना पाहतो आणि जागे झाल्यावर पाहतो, अरे यातलं काहीच नसतं, सगळं स्वप्नातच होतं. भगवान सांगतात की तसं हे तुमचं सगळं स्वप्न आहे. जगणं म्हणजे काय? स्वप्न आहे.
तुम्हाला जे दिसतं ते तसं नसतं. मरणारा त्याच्या कर्माने मरत असतो, जन्माला येणारा त्याच्या कर्मफळानुसार जन्माला येत असतो. जे सुखभोग मिळतात, अंबानी लक्षाधीश करोडपती का आहे तर त्यांचं ते मागच्या जन्मीचं कर्म आहे. एखादा माणूस गरीब का आहे त्याच्या ते मागच्या जन्मीचं कर्म आहे. त्याच्यामुळे आहे ते तुम्ही स्वीकारलंच पाहिजे, नाही का? तुम्ही जर त्याच्यासाठी रडत बसला तर तुम्ही चांगलं कर्म केलं तर कदाचित तुमचं परिस्थिती बदलू शकते. पण चांगलं कर्म करत राहा, चांगल्या कर्माने चांगलं फळ तुम्हाला मिळत राहील. भगवान श्रीकृष्ण जे अर्जुनाला समजून सांगतात ते तच गोष्ट आपण आपल्या मनुष्य प्राण्यांनी सुद्धा समजून घेणं अत्यंत गरजेचं आहे की जे घडतं ते परमेश्वर इच्छेने घडतं. जो जन्माला येतो तो परमेश्वराच्या कृपेने येतो. नाही तर पहा, आईवडिलांमध्ये काही दोष नसतात तरी त्यांना मूल जन्माला येत नाही. अनेक डॉक्टर उपाय करतात, अहो दोघांमध्ये दोष नाही, देवधर्म करतात तरी त्यांना संतती होत नाही. ज्याच्याकडे खायला मागे त्यांच्या मागं संततीचं लेंडर लागतं. असं का घडतं? जन्म देणारा तो परमेश्वर कोणाला कुठं जन्माला घालायचं ते ठरवतो. तरुण पोरगा काय, तुम्ही आता करोनाच्या काळात पाहिलं असेल की अगदी ऐंशी वर्षाचे म्हातारे करोनातून बरे झाले, तरुण तीस बत्तीस वर्ष ज्यांची रोगप्रतिकारशक्ती चांगली आहे ती माणसं झटक्यात गेली. मग हे मृत्यू देणारा जो आहे तो परमेश्वर आहे. मला एक आठवतं, मी मेडिकल कॉलेजच्या एकदा डॉक्टरांचं त्यांचा लेख वाचला होता. तर त्यांनी सांगितले, मी अमेरिकेतून शिकून आलो, मी हार्टचं ऑपरेशन करायचं. मला असं खूप अभिमान होता की मी आता इथं सगळं शिकलो, हा पेशंट एकदम छान ऑपरेशन केलं, बरा झाला, तरुण आहे, आता अजून वीस पंचवीस वर्ष जगायला काहीच हरकत नाही. तर तो आठ दिवसांनी मृत्यू पावायचा. एखाद्या म्हाताऱ्या माणसाचं ऑपरेशन केलं, मला वाटतं त्याचा हार्ट किती कमजोर आहे, नाही का, हा फार फार तर महिना दीड महिना जगेल, काय ऑपरेशनचा उपयोग आहे. तो माणूस ठणठणीतून पायाने चालत जाताना मी पाहिलं. मग माझ्या लक्षात आले की मी फक्त कारणीभूत ऑपरेशन करू शकतो, त्याला जीवन द्यायचं की नाही हे मी ठरवू शकत नाही. म्हणून काहींचे ऑपरेशन सक्सेस होतात, काहींचे ऑपरेशन सक्सेस होत नाही, कारण त्यांचा मृत्यू हा ठरलेला असतो. हे जेव्हा आपलं मन ॲक्सेप्ट करेल तेव्हा कोणाच्या मृत्यूबद्दल आपल्याला दुःख होणार नाही आणि कोणी जन्माला आला म्हणून खूप आनंद मानायचं पण कारण नाही. आपल्याला हे जीवनामध्ये तत्त्व समजलं की जे अर्जुनाला भगवान श्रीकृष्णाने समजून सांगितलं की तुम्हाला तुमच्या आयुष्यातले दुःख नाहीसं झालेलं दिसून येईल. आज आपण इथंच थांबूया. माझी पुन्हा सगळ्यांना विनंती आहे की माझ्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, त्याच्या कॉमेंट्समध्ये रामकृष्ण हरी लिहा. तुमच्या मित्रांना पाठवा, तुमच्या नातेवाईकांना पाठवा, मुलांनासुद्धा हे जरूर ऐकवा. पुंडलिक वरदे हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, रामकृष्ण हरी.